आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या सर्व लाभार्थी महिलांना के वाय सी प्रक्रिया सुलभपणे पूर्ण करण्यासाठी ई के वाय सी सुविधा देण्यात आली आहे. या योजनेतून लाभ मिळालेल्या महिलांनी दोन महिन्याच्या आत के ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करावी असे आवाहन महाराष्ट्र राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी केलं आहे. नागपूर करारात दिलेल्या अभिवचनामुळे आणि घटना दुरुस्ती करून घटनेला तीनशे एकाहत्तर दोन कलम जोडून दिलेल्या दिलेल्या अभिवचनामुळे विदर्भातील जनतेची फसवणूक होऊन विश्वासघात झाला आहे. त्यामुळं नागपूर करार निषेधार्ह झाला असून विरिआंस गेल्या तेरा वर्षापासून जिल्ह्या जिल्ह्यात नागपूर कराराची होळी करून निषेध सतत नोंदवित आहे. याही वर्षी अठ्ठावीस सप्टेंबर रोजी जिल्ह्या जिल्ह्यात नागपूर कराराची होळी करून निषेध नोंदवून विदर्भ आंदोलन तीव्र करण्याची भूमिका कृतीनं जाहीर केली केली असं आमदार आणि समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट वामनराव चटप यांनी केलं आहे. राज्यातल्या जिल्हा परिषदेत कार्यरत अधिकारी, कर्मचारी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांच्या दिव्यांगत्वाच्या प्रमाणपत्राची पडताळणी होणार आहे. या प्रमाणपत्रांच्या तपासणीनंतरच लाक्षणिक दिव्यांगत्व असलेल्यांचं शासनमान्य लाभ देण्यात येणार आहे. महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विश्वविद्यालयात केंद्रीय शिक्षा मंत्रालयाच्या निर्देशानुसार सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत स्वच्छोत्सव अभियान आयोजित करण्यात येत आहे. या अभियानाअंतर्गत आज पवनार आश्रमाजवळील धाम नदीच्या काठी स्वच्छता मोहीम राबवून श्रमदानाचा प्रारंभ करण्यात आला. बांबू उद्योगातील भविष्यातील संधीचा लाभ घेण्यासाठी समूह पद्धतीनं बांबू उद्योग उभारावे लागतील. सक्षम बांबू धोरण त्यासाठी उपयुक्त ठरेल अशी अपेक्षा बांबू उद्योग क्षेत्रातील तज्ज्ञ आणि उद्योजकांनी व्यक्त केल्या. आंतरराष्ट्रीय बांबू दिनानिमित्त महाराष्ट्र सरकारच्या मित्रा आणि फिनिक्स फाउंडेशन यांच्यामार्फत मुंबईत दोन दिवसाची बांबू परिषद झाली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत पहिल्या दिवसाचा समारोप झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आज बांबू क्षेत्रातील उद्योगांच्या संधी आणि आव्हानं या विषयावर गोलमेज परिषद पार पडली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित करण्यात येईल. नमस्कार.